स्थानिक समुदायांना त्यांच्या नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारशाचे महत्त्व पटवून देत सहकाराच्या तत्त्वावर आधारित पर्यटन स्थळ व्यवस्थापन संघटनेच्या आदर्श प्रारूपाच्या माध्यमातून व्यावसायिक स्तरावर पर्यटनविषयक उपक्रम सुरू करण्यासाठी त्यांच्यात क्षमता निर्माण करून शाश्वत आर्थिक विकास घडवून आणणे हा सहकारी पर्यटन या संकल्पनेमागील हेतू आहे. हा व्यावसायिक उपक्रम केवळ जोडधंदा नसेल तर स्थानिक कला आणि संस्कृती जपण्यासाठी तसेच स्थापत्यकला, खाद्य संस्कृती, वेशभूषा इत्यादी परंपरा कायम राखण्यासाठी प्रोत्साहक ठरू शकेल. पॅरा. चांगल्या संधी उपलब्ध असलेल्या पर्यटन स्थळांच्या परिसरात मिळत असलेल्या बहुतेक सोयीसुविधा या व्यक्तिगत खाजगी प्रयत्नातून उभ्या असलेल्या सध्या बघायला मिळतात आणि परिणामी सामाजिक आर्थिक फायदे समुदायांमधील फार मोठ्या प्रमाणात असलेल्या संबंधित घटकांपर्यंत पोहोचतच नाहीत असे दिसून येते. पर्यटन आणि त्याचे फायदे याबाबतीत जाणीवजागृती अत्यल्प प्रमाणात असल्याने या क्षेत्रातील ग्रामीण उद्योजकतेची क्षमता विकसित होण्यात अडचण निर्माण होते. पॅरा. ही दरी भरून काढण्यात सहकारी तत्त्वावरील आदर्श प्रारूप सहाय्यकारी ठरू शकते. व्यक्तिगत प्रयत्नातून एकहाती कारभार करण्यापेक्षा सहकाराच्या माध्यमातून पर्यटनाशी संबंधित सर्व प्रकारच्या सोयीसुविधा सहकारी संरचनेच्या एकाच छताखाली एकत्र येतात. त्यामुळे पर्यटनाशी संबंधित व्यवस्था आणि विविध घडामोडी यांच्यावर केवळ नियंत्रणच राहते असे नाही, तर प्रत्येकाचे वेगवेगळे स्वतंत्र अस्तित्व राहण्याऐवजी संपूर्ण पर्यटन स्थळाचा नावलौकिक होण्याची खात्री निर्माण होते. पॅरा. स्कॉटलंड सरकारच्या आंतरराष्ट्रीय विकास निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत देण्यात आलेल्या भारतातील प्रकल्पांचे व्यवस्थापन यस बँकेकडे आहे. भारताच्या ग्रामीण भागात सहकारी तत्त्वावरील पर्यटन विकास प्रकल्प सुरू करण्याच्या शक्यता आजमावून बघण्याचे काम ते करतात. सहकारी तत्त्वावरील पर्यटन स्थळ व्यवस्थापन संघटनेच्या आदर्श प्रारूपाच्या माध्यमातून पर्यटनविषयक व्यावसायिक संधी निर्माण करण्यासाठी स्थानिक समुदायांमध्ये त्यांच्या नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारशाबद्दल जाणीवजागृती करून त्यांच्यात व्यावसायिक क्षमता निर्माण करून भारतातील सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या अतिमागास असलेल्या काही जिल्ह्यांचा शाश्वत आर्थिक विकास करण्याचा त्यांचा हेतू आहे. उत्तराखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यांमधील असा प्रकल्प पूर्ण झाला आहे. देशभरात सहकारी तत्त्वावरील अशी यंत्रणा उभारण्यासाठी आराखडा तयार करण्यात येत आहे. तसेच एका प्रदेशात आदर्श प्रारूप निर्माण करण्यासाठी उपयोगात आलेली कौशल्य अन्य प्रदेशांमध्ये किती कार्यक्षमतेने उपयोगात येऊ शकतात हे तपासण्यात येत आहे. पॅरा. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून महत्त्वाची असलेली पर्यटनस्थळे आणि पर्यटन शृंखलांचा अतिव्यापक प्रकल्पांच्या माध्यमातून विकास करण्यासाठी मंत्रालयाने एक योजना सुरू केली आहे. त्याचबरोबर विकासाबाबत ध्येयलक्षी दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी रेल्वे, नागरी हवाई वाहतूक, रस्ते आणि महामार्ग वाहतूक, अन्न प्रक्रिया आणि शहरी विकास ही केंद्र सरकारची मंत्रालये तसेच संबंधित राज्य सरकारे यांच्याबरोबर काम करत आहे. आतापर्यंत 53 अतिव्यापक प्रकल्प निश्चित करण्यात आले असून त्यापैकी 35 प्रकल्पांना मंजुरी देखील देण्यात आली आहे.